पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये वाढत चाललेल्या तणावाच्या वातावरणामुळे पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ चांगलेच तंतरलेत. त्यामुळेच त्यांनी आता संयुक्त राष्ट्रांकडे मदतीसाठी हात पसरले. याबाबत निष्पक्ष चौकशी करा अशी विनंती शहबाज शरीफ यांनी संयुक्त राष्ट्रांच्या महासचिवांना फोनवरून केली आहे. पहलगाम हल्ल्यात पाकिस्तानचा कोणताही हात नाही असा दावा त्यांनी केला. या चर्चेदरम्यान शहबाज शरीफ यांनी भारताचे आरोप फेटाळले. पाकिस्तान शांततेसाठी वचनबद्ध असल्याच्या उलट्या बोंबा शहबाज शरीफ यांनी मारल्या आहेत. त्यांनी नेमकं संयुक्त राष्ट्रांच्या महासचिवांशी काय संवाद साधला तोही पाहूया. पहलगाम हल्ल्यात आमचा कोणताही हात नाही. भारताचे हल्ल्याबाबतचे सर्व आरोप बिनबुडाचे. पाकिस्तान शांततेसाठी वचनबद्ध आहे. आमच्या सार्वभौमत्वाला आव्हान दिल्यास प्रत्युत्तर देऊ. पहलगाम हल्ल्याची पारदर्शक आणि निष्पक्ष चौकशी करावी अशी मागणी करत साळसूदपणाचा आव आणण्यात आलाय.